आज दिनांक 10 जानेवारी 2025 आपण बौली या गावामध्ये पायोनियरचा मळणी कार्यक्रम घेतला 3524 या बहुचर्चित वाहनावरती. आणि त्या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना 200-250 शेतकरी जे होते पंचकृषीतील, तिथं लोकांना आपण मका डायरेक्ट शेतकऱ्याची मळणी करून दाखवली शेतावरती, जे की एका पाकिटची मका होती 3524 लावलेली. आणि ती मका आज जे आमचे भाऊ आहे यांच्याकडे विक्रीसाठी त्या शेतकऱ्यांनी आणली, तर ती एका पाकिटची मका किती भरली त्याच्याबद्दल आपण थोडं सांगा तुमचं.
राधा किसन तिरमक साखळे यांची पायनोरची 3524 कंपनी या नावाची वराठी 44 कट्ट्याला 27 क्विंटल 73 किलो भरली.
तर अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनो, म्हणजे आपण काढून दाखवलं आणि व्यापाऱ्याला मका त्यांनी विक्रीसाठी सुद्धा आणली. एका पाकिटला 27 क्विंटल 73 किलो एवढी मका भरलेली आहे. तर हे विक्रमी उत्पादन आहे. तर शेतकऱ्यांनी ही मका म्हणजे जर एका हिशोबाने बघितलं तर 55-56 क्विंटलपर्यंत जी चाललेली आहे, बरोबर. तर त्या हिशोबाने आपणही त्याचा फायदा घ्यावा आणि येणाऱ्या हंगामामध्ये 3524 पायोनियरची उत्पन्नाचा बादशाह ही मका लागवड करावी. धन्यवाद.